नमस्कार, मी डॉ. नेहा बेलसरे, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, पुणे. या ठिकाणी आपण आता पुणे जिल्ह्यामधील 1 ते 5च्या जवळपास 14,000पेक्षा अधिक शिक्षकांचं अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत पूर्ण करून घेण्यात आलेलं आहे. तसंच सहावी ते आठवीसाठी सुद्धा 7,000पेक्षा अधिक शिक्षकांचं प्रशिक्षण हे पूर्ण झालेलं आहे. थोडक्यात काय, तर पहिली ते आठवीच्या शासकीय आणि शासकीय अनुदानित शाळेतील शिक्षकांनी हे प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. आणि या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश काय आहे, तर नवीन शैक्षणिक धोरण आल्यानंतर धोरण जे आपल्याला सांगत आहे की मुलांना <clears throat> 21व्या शतकातील कौशल्य आली पाहिजेत, त्याचबरोबर अनुभवाधारित शिक्षण त्यांना दिलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं अनुभवाधारित शिक्षण देत असताना मुलांना आव्हानं कशी द्यायची, त्याचबरोबर त्यांच्या जिज्ञासेला कशी प्रेरणा द्यायची, या दृष्टिकोनातनं शिकण्या शिकवण्याच्या प्रक्रियेमध्ये काय बदल करायचा आहे, मुलाला कसं समजून घ्यायचं आहे, या आंतरक्रिया विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये अधिकतेने कशा होतील, विद्यार्थी साहित्य आंतरक्रिया कशा होतील, हा सगळा विचार आपल्याला करायचा आहे. आणि त्या अनुषंगाने हे प्रशिक्षण सर्व शिक्षकांनी खूप आवडलं आहे, छान झालं आहे, हे आमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आज आपल्याशी संवाद साधण्याचा मुख्य उद्देश हा आहे की जे आपण प्रशिक्षणामधनं शिकलेलो आहोत त्या पद्धतीने आपण प्रत्यक्ष आपल्या वर्गातील आंतरक्रियांमध्ये बदल करणं आणि जे आपण म्हणतोय की मुलांमध्ये अध्ययन निष्पत्तीमध्ये वाढ झाली पाहिजे आणि मुलं शिकती झाली पाहिजेत, त्यामध्ये ती प्रोफिशियन्सी लेवलला गेली पाहिजे, या दृष्टिकोनातनं आपल्या शिकण्या शिकवण्याच्या प्रक्रियेमध्ये आव्हान कधी द्यायचं आहे, कोणत्या इयत्तेच्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने द्यायचं आहे, त्याचबरोबर क्रिएटिव्ह थिंकिंग, क्रिटिकल थिंकिंग, सर्जनशील विचार मुलांमध्ये यावेत या दृष्टिकोनातनं कुठले अनुभव द्यायचे आहेत, हे सगळं आपली चर्चा प्रशिक्षणात झालेली आहे. आणि माझं सर्व शिक्षकांना हे आवाहन आहे की अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे जे प्रशिक्षण आपण पूर्ण केलेलं आहे ते प्रत्यक्ष उपयोगात आणावं. आपण खूप छान पद्धतीने आपापल्या वर्गांमध्ये त्या पद्धतीने शिकण्या शिकवण्याच्या प्रक्रियेत बदल करत आहात आणि आपल्याला पण कळतं की आजचा हा तास आपला खूप छान झाला, मुलांना जे आव्हान दिलं ते त्यांना खूप आवडलं आणि ते खूप छान पद्धतीने शिकत आहेत. अशा वेळी त्याचा व्हिडिओ करा आणि तो व्हिडिओ तुम्ही या vinoba ॲपवरती जर अपलोड केला तर आमच्यापर्यंतसुद्धा येईल की कोणकोणते शिक्षक प्रशिक्षणानंतर प्रत्यक्ष वर्गामध्ये त्या पद्धतीने बदल करत आहेत आणि उद्याची पिढी आपल्याला घडवायची आहे. त्यामुळे उद्याचे बालक घडवण्यामध्ये आपापल्या पद्धतीने आपण योगदान देणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे बदल आपण स्वीकारलेले आहेत ते बदल आपल्या वर्गातील मुलांपर्यंत पोचणं आणि मुलं शिकती होणं, त्यांची संपादणूक पातळी वाढणं, त्यांचा सर्वांगीण विकास होणं, यासाठी मी तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.